Karad शहर आणि परिसरामध्ये वाळवाचा पाऊस बरसलेला आहे. विजांच्या कडकडाटासह वादळी वारा झालेला आहे आणि जोरदार पाऊस सुद्धा झालाय. उष्णतेपासून नागरिकांना दिलासा मिळाला असला तरी शेती पिकांचं मात्र नुकसान झालंय. शेतकऱ्यांसह व्यापारी वर्गाची या पावसामुळे एकच तारांबळ ही उडाली. तर विजांच्या कडकडाटासह हा मोठा पाऊस बरसलाय. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी सुहास पाटील आपल्यासोबत जोडलेले आहेत. सुहास,
जगदीश, आज दुपारी कराड शहरासह परिसरात वळिवाच्या पावसाने जोरदार हजेरी लावली. विजांच्या कडकडाटसह वादळी वाऱ्याचा मुसळधार पाऊस झाला. पावसामुळे उष्णतेपासून हैराण झालेल्या नागरिकांना दिलासा मिळालेला आहे. मात्र अचानक आलेल्या पावसामुळे शेतकऱ्यांसह व्यापारी वर्गाची एकच तारांबळ उडाली. त्याचबरोबर या पावसाने अनेक ठिकाणी झाडेही उन्मळून पडल्याचे प्रकार घडले आहेत. जगदीश.
धन्यवाद सुहास दिलेल्या माहितीबद्दल. तर कराड परिसरामध्ये हा वादळी वारा झालेला आहे, पाऊस सुद्धा बरसलाय. यामुळे शेतकऱ्यांचं, व्यापाऱ्यांचं अचानक आलेल्या पावसामुळे मोठं नुकसान झालंय.